सकाळी सकाळी सव्वा सहाला देखा तुमच्या निमा वहिनीने बहुतेक जायला आणि साईडला भात ठेवलाय. कालवाना जायचं आहे ना? हा, कालवाना जायचं आहे लवकरच, म्हणजे मी बनवायला घेतला लवकरच. हे भाकरी आधी बा भुजल्या चुलीवर. तर हे आहे ना, पहिले तेल, कांदो, लसूण, तांबाटी टाकून घेतले. पहिले तेलात कांदो टाकलो, नंतर तांबाटी, नंतर आता मीठ आणि लसूण. हे देखा कैसं जायला घाटून. तर फायनली चिकाव टाकले आता. या भातात ना नुसतं धुरलं सुटलं. आणि आता पहिलेच टाकले हलाद, नंतर गोरो मसाला, आणि लाल मसाला, गावठी मसाला, आमच्या कोली पद्धतीचा गावठी मसाला. त्याच्यानंतर घाटून घेतलं. तर थोडंसं रस्सं बनवलंय भाकऱ्याशी खावायला.
फायनली चिकावाचा कांजी तयार झालेला आहे. मस्तपैकी चिकावाचा भाव शिजल्यावर देखूया थोडंसं. चला नऊ वाजलं, सगळी घरांची कामं उरकापर्यंत आणि आता निघाले ते कालवावाला. कालवा स्वतः स्वतः चिकावा पण करणार. नऊ वाजला, कोलबाला पण गेलेल्या. चला सावकाश जावा. का चालले मी गाडी घेऊन सोडावं आलतो वहिनीसाना. मी कशी जाणार आणि ही खाडी दिसते आपली. हे ज्या एरियात चाललात ना त्याला जुई बोलतात. तिकडे भोकार इकडे आपण जाऊ आता. तर यांच्यासोबत पण आपण जाऊ नंतर केव्हा तरी, आता जावायला नाही भेटला. आता आपण भोकार इकडे जाऊ पहिले. आज भोकार इकडची व्हिडिओ बनवू, कारण नंतर बाहेर पण जायचं आहे ना, त्यामुळे जवळच जाऊ. या जरासं लांब आहे आणि भरपूर दुपार वगैरे होतं. जेवण वगैरे सोबत घेऊन चालल्यात, जेवण खराली आणि लेट येतात भरपूर रिटर्न येताना. आणि मोठी मोठी कालवं असतात या एरियात, त्यामुळे या एरियात आपल्याला जावंच लागेल एकदा व्हिडिओ दाखवासाठी. तिकडे जरा बारीक बारीक मिळतात त्यामुळं, आणि तिकडे जास्त म्हातारी म्हातारी म्हणजे वयस्कर लोक जवळजवळ जातात, बाकी यंग हात ना तो मोठा. आणि चिकोल पण जाम असतं. मी पूर्ण तयारीत नाही निघून आलो हो, त्या एक प्रॉब्लेम झाला नाही तर आत्ता पण ट्राय केलं असतं आणि लवकर आलं असतं मी. असो जाऊ आपण नंतर केव्हा तरी. आता सव्वा नऊ वाजलं होतं येसपर्यंत. येते का सूर्यदेव आणि मसल्या जावला रस्तो. या एरियात गेलं तर जुई बोलतात आणि तिकडे आता आपण जाणार आहोत तिकडे भोकारा जाऊ. तर येऊन आधी पहिले बसले जेवला, जेवला म्हणजे थोडंसं जेवणार आहे आणि मग जाणार आहे. ते का काय काय बनवले, निमावानीच बनवले, ही भुर्जी पण बनवली, नंतर भाकरी हात आणि या चिकावाचं कांजी घेतलंय. मस्त झालं एकदम, भारी लागते टेस्ट. तर आता आहे ना आपण निघाल्या भोकारा इकडे जावला. भोकार किंवा भाट बोलतात इकडं, भाटी इकडं म्हणजे कालवा जिकडं भेटतात ना तिकडे चालल्या. खास कालवा कशी फोडली जातात किंवा कत भेटतात कालवा त्या दाखवासाठी, कारण कमेंट आलती, कमेंट्स बरेचसे आलते की कालवा कशी फोडतात ती पण दाखवा, तुमच्या इकडं कत कालवा भेटतात ती पण दाखवा ऐसा. त्यामुळे आज खास चाललं आहे, जवळच चाललं आहे, तिकडे जास्त चिखल वगैरे नसतं. तिकडशी आता सोडून आलो ना तिकडे पण त्यांच्यासोबत पण आपण एकदा जाऊ. होड्याने वगैरे पण जातात, तसं पाण्यातनं वगैरे काढतात बाहेर आणि चिखलात ना जाम चालावं लागतं. खास एक दिवस काढून आपण तिकडे पण जाऊ. तिकडे मोठी मोठी कालवा देखाव भेटते ना, आता शक्यतो बारकी बारकी भेटते नाही असं वाटते म्हणा, तरी पण जाऊयात. आज टाईम भेटला आपल्याला, सो जाऊन येऊयात. हे ते काही ऐसा रस्ता आहे, हे काही नॉर्मलच आहे. ते देखा तिकडची महिला थोडे थोडे ऐंशी समोरशी दिसतात व्हिडिओ, ते दिसतीन दिसतात थोडे थोडे. आणि इकडं हे देखा मामा हे जाला पालवतात. अशी आमची खाडी आहे वाशी हवेली जवळची. वाशी हवेली आमच्या गावाचं नाव, जिल्हा रायगड, तालुका तला. जाऊया आपण आता पुढे. आता चिखोल भेटायला सुरुवात होईल. मी सँडल घालून आले म्हणजे माकावलं पण. ही एक वेगळीच म्हणजे असतं चिखलात ना चालावची. ते फायनली आपण पोचल्यावर जिथं कालवा काढतात तिथं. तिकडे उमा मावशी चिकावं सुद्धा वाटतं. काय गंगू मावशे काय बोलतस?
फोटो काढा आल्यास ना
हो
केसाला पाणी पण नाही.
केसाना फणी तरी करायला पाहिजे कालवा फोडताना.
काकीचो घेऊन
देखूया कालवा.
काकीचो घेऊन जा फोटो. मी त्याला बोलतोय, बोला Haridas आले फोटो काढा.
हम्म
तो बोलतो ये रे बाबा ये, बोलतो फोटो काढू ना. आता ते बोल येत आहे तुझं, बोल पहिला काढावं सांगतोय.
हम्म
आता पाणी तरी पता मारा.
हम्म
फाटी वालाशी मान फणी
देखूया कशी कालवा फोडतात ते. देखा घोटलत ना
काही ना भेट पण ना कालू नाही तेवढा काय बारीक घोटलो काय ना पाणी.
म्हणजे हम्म मंद मंद घोटलत ना कालवाच नाही भेटत.
हम्म मंदा मंदा बेस
आजी इकडं बघ, आजी इकडं बघ, फोटो बघ.
हे भेटला बारकुसा.
सासो नाही बारीक कालू.
हम्म तिकडे जुई इकडे बोलता भेटतात ना.
हा मोठे मोठे आहेत तिकडं.
हम्म
या सांगतात जाम कालू भेटत म्हणून. मी कधी पाहिलं जात आहे.
हो काय, हो असं मावशी.
आज कांद्याला नाही तो आयलो, नाही तर नाही येत आम्ही.
हो काय खास कोल्डासाठी.
हो.
चला गंगू मावशी कशी फोडताय ते देखूया.
नाही केला.
हा
ती बोलते हो काकी हरिदासूच आहे. बोललो नाही.
हम्म
ए.
हरिदास बोलू कला येल
Haridas
<laughs>
ये बजवा ये फोटो काढाव.
हो बोलू काकू
गंगू मावशीन मस्त तांबे भरले बारकुसो कालवाई. हे देखा
काकी तांबे भरलो का आलती
कुठे यो गेली
चालू आहे.
बारकी बारकी कालवा भेटतात,
बारकी बारकी घोटलेला अजून सासू नाही बंधवाई.
मग मोठी मोठी पण भेटतील ना.
मग
हा भेटतात मोठी मोठी.
आता पण भेटतात मोठी मोठी.
आता पण पण सासू ना
आता पण भेटतात पण ती सासू नाही यायचा काल.
हम्म
बारीक
ते आमची बोलता आहे हरिदास फोटो पाठवते आम्हाला येतात आहे.
हम्म. <laughs> कऊ बोला
आणि आया पण आजी फोटो बघतो जो नाही दिस तुला मी जाय ना सुका टिका तू मांजू कंचो दिसत.
हम्म. <laughs> आता
मोठी पोर लय बोल की.
हम्म आता कालवा फोडताना दिसेल मग.
आता ती बोलल आजी तुझं फोटो खाजनात आलत, खाजनात फोटो काढलो हो खाजनात
ती लवकर आलती वाटत म्हणून भरलं.
आपलं ब पोर भेटलो म्हणा तुझं होत तो आलतो सारूला वाटत
लक्ष लक्ष
तर तिकडे तिकडे भोकारा पण गेल्यात ना
मी तेवढं घेऊन गेलो.
देवशेता.
तर देवशेत काय
हो मी
हा आता दिवशी
तर कधी हे एरिया आहे ना पुरा, तर देवशेत इकडचा
याचा खोटा मानला.
मोर ढेकावे.
आहे. तिकडे पण गेल्यात कालवावाले.
हम्म. हसू अर्धे लोक
तर फायनली सक्सेसफुली आपण कालवा फोडताना तुम्हाला दाखवला. शक्यतो सासू नाही अजून आले, याच्या मोठी मोठी कालवा पण आपल्याला देखाव भेटतील, तिकडे जाणारच आहोत आपण. तरी आमच्या जवळच हे काही होतच गाव आहे, हतनच थोडंसं चिखलातनं चालत चालत आलो आणि तुम्हाला दाखवला. तरी थोडीशी म्हातारी माणसं आपल्या घरात कोल्डाला वगैरे होल त्यासाठी कालवाना आल्यात. म्हावरा नसला का हे एक पर्याय असता मला कालवांचं. काही लोक यावरती घर संसार पण चालवतात. आमच्या आमची कोली लोका कालवाने येवचा भरपूर कालवा मिळवायची आणि इकावला नेवायची. तर काही काही माणसं आपल्या कोल्डपुरी कवा तरी येत असतात. हे काय घरात आपला रेवण्यापेक्षा कालवा पुरावला आल्यात, देखू शकता. मस्तपैकी जापात जापात कालवा पुरवची. कालवातनं पण बरंचसं न्यूट्रिशन्स आपल्या शरीराला भेटत असतात. शरीरा म्हणजे चांगले असतात शरीरासाठी पण कालवा खाल्लेली.
सो कालवा तुम्ही पण खावा, तुम्हाला भेटतात का नाही खावायला त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कालवांपासून काय काय बनवता, पोलो कांजी फ्राय असं बरेचसे प्रकार बनवता ते पण दाखवायचा तुम्हाला. तुम्ही काय काय बनवता ते पण सांगा, म्हणजे मी पण ट्राय करीन त्या बनवायचा. एक खराल्याचा वापर करतात कालवा फोरावासाठी, लवाराकडची बनवून घेतात.
त्याला वारवा पाहिजे.
धार पण धार लावावं लागते ना,
भारतीसा पण इकडे गेल्या ते पण दिवशी.
याला पण धार लावावं लागतं.
होय, अशी वारवा पाहिजे.
दहा पोक करावं लागतं.
अच्छा, मग जरा सोपा पडते ना पोरा.
तो कराव.
हा
असं वापरतो.
पहिले शिग्यांचो खरायले असायचे ना आता.
हा,
आता हे दुसरं निघाले.
हम्म. पहिले शिग शिगीपासूनच शिगीला जायची वाकवायची आणि टोक बनवायची.
आता यो अशो निघाला.
हम्म, या आता इशू निघाले.
मोठा चालू पोराला मस्त वाटाय खरा.
यो चारदानी तीन घेतलेले, मी नाही घेतले अजून.
हा ना, यायचं असतं याला घोटलं बोलतात आणि या घोटल्यात ना कालवा करायचे असतात.
तरी नऊची गाडी गेली आणि आयलो.
बरं पण चालले धंदना.
काय बोलते म्हातारी आता आई राहिली.
कालवा फोरायला.
हम्म, आत्ता साडे अकरा वाजल्या.
हा रेप रेपा आणला, कालवा पोरले, हा भाकर चटणी भाकरी.
काय काय आणलं? भाकरी बिकरी सोबत घेऊन ना.
हा हे दे, हे पाहिजे तुला.
हं. आता काय तांब्यो कालवा ना पाणी.
आणि मावशी गेली नाही का?
हो नाही, बाजारात गेलंय, मसले गेले.
हा त्या देवनाथ धरून आजच गेली दहा दिवसांनी कामाला.
हो काय भाकर आणि चला आता निंबार पण तापात चाललंय आणि तसल्या निंबरात देखला जेवण वगैरे घेऊन चालल्यात. आता सुकाट देखा कशी सुकाट टाकली आईनी आणि गौरू काकीनी
पुरा खिचडी खाऊन आता आलोस तो परत दुसरं भात घेतलोस.
आमच्या घराच्या समोरच.
काय रे देखल्या.
हे देखा कोंबड्या जाम कटला होते. तर हे देखा वहिनीचा चिकाव आणलाय. विकी काय आहे माहिती आहे ना?
हो.
काय आहे?
चिकाव.
octopus.
काय आहे?
चिकावा. वा.
होय काय आहे चिकावचा? पाघरी.
पागडी.
कोणाला आणलंय तो?
आपलं ना खावला.
तू पण खाशील?
हो तो चिकाट.
हम्म. काय करतायस?
पोराला माझ्या.
तर इथे का निमावानी दिले कालवा फ्रीजमध्ये ठेवल्यात. आता संध्याकाळी वगैरे इकावला जाऊ, संध्याकाळी किंवा उद्या सकाळी. हे आमचं फ्रीज देखा किती भरलंय. तर आता एकटावला सुरुवात केली आईनी पण आणि गौरू काकीनी पण. तरी देखा संध्याकाळचं सहा वाजल्यात आणि आमचं हे संपूर्ण गाव हे पूर्ण कोलीवाडा आहे. आणि मंदिराच्या तिकडे घरात ना ते कुणबी समाज आहे आणि या साईडला बौद्धवाडी आहे. तीन वाडी आहेत आमच्या गावात आणि हे आमचं पूर्ण गाव वाशी हवेली. ॲक्च्युली दमलो होता येसपर्यंत, धावत धावत आलो, सचिन आले सोबत. तर चला फायनली एंड करते या व्हिडिओला, शेवट करते हतच. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आमचं गाव कसं वाटलं ना तर आपण नक्की सांगा. सचिनला करदा दिसली, करदा करूया. जाता जाता दोन तीन करदा पण खाऊ. हे देखा करदीची झारा कदा देखा सचिननी आणि दत्तानी मिळून करल्यात करदा. करदा करायची आवाजच वेगळी असतं लहानपणी.
हा चालतंय.
<laughs> अजून चाललं ना. सध्या आता सुरुवात झाली होऊ आहे. एका बारके बारके साथ हे देखा दोघं जण करदा करतात.